नमस्कार मंडळी, तर मागे एकदा मी वाटाणा लावलेला तुम्हाला व्हिडिओ शेअर केला होता आणि त्याला खूप सारं प्रेमसुद्धा दिलं होतं तुम्ही. मला आशा आहे की यालासुद्धा तुम्ही खूप सारं प्रेम द्याल. तर तोच वाटाणा कसा आलाय दाखवते आणि आता जो काही घरी नेण्याजोगा झालेला आहे तो आता मी काढून घेणार आहे. तर बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते मी. तर इथे बघू शकताय, इथं भुईमुंगामध्ये मी डुंब्यावरती वाटाणा लाव लावून घेतला होता. तर तो असा आलाय, काही झाडं त्याची करपून गेलीत, कशामुळं माहिती नाही. याला सारखं पाणी पण आहे तरी पण करपलेत आणि काही याला खूप छान वाटाणा आलाय, दाखवते तुम्हाला. बघा असा जो काय झालेला आहे पिवळा, तो आता घेऊन जाणार आहे मी घरी, कारण झाड पण वाळायला ते आणि इथं पण खराब होऊन जाईल. आता मी कधी येते काय माहिती, त्यामुळे मग मी घेऊन जाते. हा निब्बर झालेला आणि झाड पण उपटलं, याचा सगळा तुटलाय पण. तर आता किती निघतंय मी तुम्हाला एकदम शेवटी दाखवते. इकडे बघा तुम्ही किती छान लागलाय वाटाणा, एकदम भरलाय पूर्ण, काहीच नाही याला, खत नाही काय नाही ना काय नाही. जे काय भुईमुंगाला भेटतंय पाणी आणि जे काय असतंय ते औषध, तेच याला पण भेटलंय. मला वाटलं फवारल्यावर जातंय की काय, पण राहिला. आपण लावलेल्या कोणत्या पण झाडाचा किंवा फळाचा आनंद घ्यायचा, तो आनंद वेगळाच असते आपण लावलेल्या ह्याचा. इकडे बघा, इथे मी पाव किलो वाटाणा काढून घेतलाय आणि पाणी दिलं होतं भुईमुंगाला, त्यामुळं काढायला आला नाही, सगळं पायाला चिखल वगैरे लागत होतं, त्यामुळं थोडासा काढून घेतला आणि आज आज हा वापरणार आहे आणि बाकीचं मग नंतर थोडंसं सुकलं ना रान तर त्यानंतर मग काढून घेणार आहे. तर साधारणपणे तीन चार किलो निघेल सगळ्या झाडांना मिळून. तर मला वर्षभर जाईल तो जर वाळवला आणि वापरला तर. तर मी त्यासाठीच लावलेला आणि पहिल्यांदाच खरं तर ट्राय केलं आहे. या अगोदर मी कधीच वाटाणा लावला पण नव्हता आणि बघितलं पण नव्हतं वाटाण्याचं झाड, त्यामुळं मग थोडासा लावून बघितला तर खूप छान सक्सेस झाला. आता पुढच्या वर्षी भुईमुंगात खूप सारा लावून मी. तर बघा किती छान भुईमुंग आला आहे आणि आत्ता याच्या मग लागले डुकरं, तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेलच. गावाकडे ऐन वेळेला काही भेटत नाही, तर आपल्याला मसाला भात, आलू मटर किंवा पनीर बनवायचं असेल तर मग वाटाणा काही मिळत नाही. शक्यतो तुळजापूर मध्ये सुद्धा भेटत नाही, खूप फिरावं लागतं असं, म्हणजे सीझन नसेल तर भेटत नाही. त्यामुळं मग हा वाळवून ठेवणार आहे आणि लागेल तेव्हा भिजवून वापरणार आहे. तर ही आयडिया कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओसुद्धा कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी आठवड्यातून एक दिवस शेतात येते आणि माझं जे काही काम असेल, मी भाजीपाला लावलेला असेल किंवा जे काही महत्त्वाचं काम असते ते करून जाते. तर रोज काय मला येणं होत नाही आणि आता उन्हामुळं तर शक्यच होत नाही.